कुंभ राशि वाल्यांनी तयार रहा, जीवनातील तिसरा अध्याय सुरू होणार आहे दोन हजार सत्तावीस पर्यंत. आज आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण विषय घेऊन आलो आहे. कर्म मोठं की वेळ मोठी? होय, कारण कर्म करणे प्रत्येक मनुष्याच्या हातात असते. असेही म्हटले जाते की जो व्यक्ती कर्म करतो त्याला जीवनात नक्कीच यश मिळते आणि चांगले परिणाम प्राप्त होतात. मीही या याला नकार देऊ शकत नाही की कर्म करणे टाळावे, परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वेळेचे जीवनात खूप मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की जर वेळ आपल्याला साथ देत नस असेल तर आपले केलेले कर्म खूप लाभदायक ठरतात, पण वेळ साथ देत नसेल तर चांगल्या कर्माची फळेही तितकेच चांगली मिळत नाही. ही गोष्ट अगदी खरी आहे, कारण वेळ हा काळचक्राच्या अधीन असतो आणि हे काळचक्र चालवणारे ग्रह म्हणजेच नवग्रह आणि सत्तावीस नक्षत्र असतात. मी हे म्हणत नाही की कर्म करणे थांबवावे, परंतु हे नक्कीच सांगते की तुमची वेळ कधी चांगली येणार आहे आणि कधी वाईट याकडे विशेष लक्ष द्या. ही माहिती ज्योतिषाच्या माध्यमातून मिळू शकते. म्हणजे जर तुम्ही तुमच्या चांगल्या आणि वाईट काळाची ओळख करून घेतली तर योग्य वेळेवर केलेले योग्य कर्म आणि चुकीच्या वेळेस केलेले योग्य कर्म तुम्हाला यशस्वी करेल आणि तुमच्यावर आलेले संकटापासून वाचवेल. म्हणून या पृथ्वीवर, या जगात, या ब्रह्मांडात वेळेपेक्षा बलवान काहीही नाही हे लक्षात ठेवा. हे सर्वांवर अधिराज्य करतं, मग तो माणूस असो की देव. हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सत्य गोष्ट आहे. कुंभ राशीतील व्यक्तींनी आज माझ्या खास कार्यक्रमात तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की प्रिय कुंभ राशीतील व्यक्तींना तयार रहा, तुमच्या जीवनातील तिसरे पर्व सुरू होणार आहे. होय, पुन्हा एकदा सांगते की आजचा विषय आहे कुंभ राशीतील व्यक्तींनी तयार व्हा, तुमच्या जीवनातील तिसरे पर्व उघडणार आहे, म्हणजेच सुरू होणार आहे. कुंभ राशीतील व्यक्तींनी तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप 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 महत्त्वाचा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण पैलू वरून पडदा उचलला जाईल आणि तुम्हाला कळेल की पुढे जीवनात कोण काय होणार आहे. तसे पाहिले तर हे राशी भविष्य चंद्र राशीवर आधारित आहे, परंतु ज्याचा कुंभ लग्न आहे ते देखील हे पाहू शकतात, यामध्ये कोणतीही शंका नाही. ज्यांना आपलं लग्न किंवा राशी माहिती नाही हे नावानुसार हा व्हिडिओ पाहू शकतात. कुंभ राशीतील व्यक्तींनी तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्ट संघर्ष आणि कष्टानंतर मिळते. तुम्ही विचार करत असाल असे का होते, कारण तुमच्या जीवनात ब्रह्मांडांनी दिलेले स्थानामुळे शनिदेवाचा प्रभाव कमी असतो आणि त्यामुळे तुमच्या जीवनात संघर्ष अधिक असतो.
कुंभ राशीतील व्यक्तींनी आज मी उघड करणार आहे की तुमच्या जीवनात काय घडते आणि पुढे काय घडणार आहे, याबरोबर उपायही सांगेन. कुंभ राशीतील व्यक्तींनी तो काळ आठवा जेव्हा तुमच्या जीवनात मोठा बदल होणार होता आणि तो काळ होता चोवीस जानेवारी दोन हजार वीस. लक्षात ठेवा, हा काळ चोवीस जानेवारी दोन हजार वीस रोजी तुमच्या जीवनात शनीची साडेसाती सुरू झाली होती आणि ही साडेसाती दोन हजार सत्तावीस म्हणजेच वास्तविक दोन हजार अठ्ठावीसपर्यंत चालेल. सध्या तुम्ही अद्यापही शनीच्या साडेसातीचे अनुभव घेत आहात, पण तो क्षण नेहमी लक्षात ठेवा जेव्हा तुमच्या जीवनात शनीची साडेसाती सुरू झाली होती. कुंभ राशीतील व्यक्तींना चोवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी तुमच्या जीवनात शनीची साडेसाती सुरू झाली होती तेव्हा तुमचे जीवन बदलू लागले होते. कारण ही केवळ शनीची साडेसाती नव्हती तर तुमच्या जीवनातील पहिला टप्पा होता. मस्तिष्कातून प्रारंभ झाला होता. शनीची साडेसाती मस्तिष्कातून सुरू होते, परंतु मी हे दोन हजार वीसच्या जानेवारीच्या काळाबद्दल का बोलते, कारण त्यावेळी मिथुन राशीतील केतू राहूच्या योगामुळे तुमच्या जीवनात साडाष्टक योग बनला होता. म्हणजेच एक टप्पा बाजूला शनीची साडेसातीचा पहिला टप्पा, दुसऱ्या बाजूला शनीचा द्वादश भावात आलेले स्थान आणि तिसऱ्या बाजूला राहूच्या योगामुळे तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन घडू लागले होते. दोन हजार वीस ते दोन हजार बावीसच्या दरम्यान शनीने द्वादश भागात गोचर केले. यामुळे तुम्हाला विदेश प्रवासाची संधी मिळाली, परंतु शनीची तृतीय दृष्टी तृतीय भावावर असल्यामुळे अनावश्यक खर्च, चुकीच्या नातेसंबंधात अडकणे आणि व्यवस्थित व्यावसायिक निर्णय घेणे हे सर्व घडले. कुंभ राशीतील व्यक्तींनी दोन हजार वीस ते दोन हजार बावीसच्या दरम्यान शनीची साडेसाती सुरू झाली, परंतु याचा परिणाम त्यांच्या जीवनात दोन हजार एकोणीसपासूनच दिसू लागला होता. शनीच्या दृष्टीने कर्क राशीवरील षष्टम भावावर परिणाम झाला. त्यामुळे दोन हजार वीस ते दोन हजार बावीसच्या दरम्यान तुम्हाला अनावश्यक संघर्ष, शत्रुत्व आणि संतती संबंधित अडचणींचा सामना करावा लागला. या काळात तुमच्या जीवनात ताण, तणाव आणि निराशा वाढली, परंतु शनीने तुम्हाला धैर्य शिकवले. दोन हजार वीस ते दोन हजार बावीसच्या दरम्यान तुम्हाला धर्म अधर्म, आपले परके यातील फरक कळला. या काळात तुम्ही थोडे आध्यात्मिक झाला आणि पैसे कसे महत्त्वाचे असतात हे तुम्हाला समजले. शनीच्या साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात एप्रिल दोन हजार बावीस ते मार्च दोन हजार पंचवीस तुमच्या जीवनात आत्मविश्वास वाढला, चुकीच्या नातेसंबंधातून बाहेर पडला, परंतु शनीच्या तिसऱ्या दृष्टीने त्रिय भावावर परिणाम झाला, ज्यामुळे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान तुमच्या जीवनात नकारात्मकता वाढली.
कुंभ राशीतील व्यक्तींनी आता तुम्ही तिसऱ्या टप्प्यात प्रवेश करणार आहात, जो एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत असेल. या काळात शनी मीन राशीमध्ये असेल, त्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. कुंभ राशीतील व्यक्तींनी तिसरा टप्पा तुमच्या जीवनात मोठे यश आणणार आहे. शनीच्या प्रभावामुळे तुमच्या वाणीतील दोष दूर होतील, आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमचे नातेसंबंध बळकट होतील. या काळात तुमच्या जीवनातील विवाह संपुष्टात येतील, न्यायालयीन प प्रकरणे मार्गी लागतील आणि मनासारखी नोकरी मिळेल. निगेटिव्हिटी दूर होईल, तुमच्यात नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण होईल. शनीच्या या तिसऱ्या टप्प्यात तुमचा हरवलेला सन्मान परत मिळेल, समाजात तुमचे प्रतिष्ठा वाढेल आणि तुमच्या जीवनात नवीन संधींचा उगम होईल. शनीच्या प्रभावाचा परिणाम अधिक चांगला होण्यासाठी शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली सरसोच्या तेलाचा दिवा लावा, त्यात काळे तीळ किंवा उडीद घाला. दररोज हनुमान चालिसाचे पाच वेळा पठण करा आणि सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर नारळ फोडा आणि जलाभिषेक करा. कुंभ राशीतील व्यक्तींनी तुमच्या जीवनातील तिसरे पर्व उघडणार आहे. याचा परिणाम तुमच्या जीवनावर काय होईल याची सविस्तर माहिती दिली आहे. आशा आहे की दिलेली माहिती उपयुक्त ठरेल. नवीन असाल तर चॅनलवर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.